नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या सर्व रेशन कार्ड धारकांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. राज्यात गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त महाराष्ट्र शासनाने शिधापत्रिका धारकांना anandacha shida वितरित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण हा मंत्रिमंडळ निर्णय नेमका काय आहे, anandacha shida नेमका केव्हा वितरित होणार आहे व या येणाऱ्या आनंदाच्या शिदामध्ये कोणकोणत्या वस्तूंचा समाविष्ट असणार आहे याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
गुढीपाडवा आंबेडकर जयंतीनिमित्त anandacha shida. राज्यात गुढीपाडवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आदी सणानिमित्त anandacha shida वितरित करण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. या निर्णयानुसार अंत्योदय अन्न योजना, प्राधान्य कुटुंब तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व आणि नागपूर विभागातील वर्धा अशा चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील केसरी शेतकरी शिधापत्रिका धारकांना प्रत्येकी एक किलो या परिमाणात रवा, चणाडाळ, साखर, एक लिटर परिमाणात सोयाबीन तेल हे शिधा जिन्नस समाविष्ट असलेला anandacha shida प्रति शिधापत्रिका धारकास एक शिधा जिन्नस संच याप्रमाणे वितरित करण्यात येणार आहे. म्हणजेच या आनंदाच्या शिदामध्ये कशा कशाचा समाविष्ट असणार आहे, एक किलो रवा, एक किलो चणाडाळ, एक किलो साखर व एक लिटर सोयाबीन तेल याचा समाविष्ट असलेला anandacha shida वितरित करणार शासन आहे. त्याचबरोबर राज्यातील सुमारे पंचवीस लक्ष अन्नोदय अंत्योदय अन्न योजना, एक पॉईंट सदतीस कोटी प्राधान्य कुटुंब व साडेसात लक्ष शेतकरी योजनेतील शिधापत्रिका धारकांना अशा सुमारे एक पॉईंट एकोणसत्तर कोटी शिधापत्रिका धारकांना हा anandacha shida देण्यात येईल. यासाठी येणाऱ्या पाचशे पन्नास कोटी सत्तावन्न लाख रुपये इतक्या खर्चास शासनाने मंजुरी देण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने या शासन निर्णयानुसार राज्यात गुढीपाडवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आनंदाच्या शिदाचं वितरण होणार आहे आणि या आनंदाच्या शिदामध्ये एक किलो रवा, एक किलो चणा डाळ, एक किलो साखर व एक लिटर सोयाबीन तेल अशा प्रकारचे जिन्नस या आनंदाच्या शिदामध्ये असणार आहेत. तर हा निर्णय तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर या व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती तुम्हाला जर माहितीपूर्ण वाटली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.